नमस्कार सर्वांना. या व्हिडिओमध्ये आपण ghibli आर्ट कसे तयार, style इमेजेस कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, मी माझ्या मुलाचं ghibli art style image तयार केलं आहे. सोबतच मी विद्यार्थ्यांचे सुद्धा ghibli art style images तयार केले. हे पहा, ही त्याची ओरिजिनल image आहे, त्याच्यावर ही image तयार झालेली आहे. मग ही ते एक ओरिजिनल image आहे, त्याच्यावर ही image तयार झालेली आहे. ही एक image आहे, याच्यावर ही photo आहे, याच्यावर ही image तयार झालेली आहे आणि मुलांना हे खूप आवडलेलं आहे. आणि सगळीकडे आपण पाहतोय सेलिब्रिटी असो किंवा नेते असो, हे आर्टमध्ये इमेजेस तयार करतात. तर ती image कशी तयार करायची आपण पहिले पाहून घेऊ. ही image आपण chatgptच्या मदतीनं तयार करू शकतो. तर सर्वात पहिले आपण क्रोममध्ये जायचं. जर तुमच्या मोबाईलमध्ये chatgpt install असेल तर ही चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर गुगल क्रोम ओपन करायचं किंवा कोणताही ब्राउझर ओपन करायचा. इथं गेल्यानंतर नवीन टॅब घ्यायचा, इथं टाईप करायचं chatgpt आणि सर्च करायचं. आता माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ॲप इन्स्टॉल आहे म्हणून मी ॲपमध्येच काम करतो, पण तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर कसं ओपन करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. इथं पहिलं जे ऑप्शन आलं इंट्रोड्युसिंग chatgpt open AI, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर ट्राय chatgptवर क्लिक करायचं. असं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला chatGPTची टॅब ओपन होईल. माझ्या मोबाईलमध्ये ॲप असल्यामुळे डायरेक्ट ॲप ओपन होतो. मग इथं एक प्लसचं चिन्ह येतो आहे पहा, इथं क्लिक करायचं. मग फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्यानंतर इथं आपण पाहू शकतो आपल्याला कोणतं image घ्यायचं आहे. तर मी इथं माझ्या मुलाचे काही photo ठेवलेले आहे. मला विद्यार्थ्यांचे पण photo करायचे आहे. परत आपण फोटोजमध्ये जाऊ. या मुलींचा photo करू आपण, माझ्या शाळेतील मुली आहे. टर्न, मग खाली टाईप करायचं, photo अपलोड झाला की इथं टाईप करायचं टर्न इंटू ghibli style. हे बीला बी नंतर ए नाही द्यायचं, style. जर स्पेलिंग चुकली तर ते होणार नाही याची दक्षता घ्यायची. परत एकदा वाचून घ्यायचं की तुम्ही जी स्पेलिंग टाईप केलेली आहे ती बरोबर आहे का नाही. टर्न इंटू ghibli style एवढं टाईप करायचं आणि इथं जे ॲरो आहे आपलं ते क्लिक करून टाकायचं. क्लिक केल्यानंतर थोडं वेट करावं लागेल आपल्याला. image तयार होत आहे आपली.
थोडी वाट पाहावी लागेल. जेवढे जास्त इमेजमध्ये व्यक्ती असतील किंवा चेहरे असतील तेवढा जास्त वेळ लागतो. सिंगल image असली सिंगल पर्सनची तर लवकर होते. आणि विशेष म्हणजे शाळेच्या मागे जे अक्षरं आहे भिंतीवर ते सुद्धा ते स्कॅन करतात, त्यामुळे जास्त वेळ लागतो. आपण थोडी वाट पाहू. बघा, आपलं image तयार होते. अशा प्रकारे image आपल्याला भेटते. आणखी 20-30 सेकंद लागतील आपल्याला पूर्ण image भेटायला. थोडीशी राहिलेली image. हे बघा, ही image क्रिएट झालेली आहे. आता या इमेजला क्लिक केल्यावर ती मोठी होते. आता हिला सेव्ह करणं गरजेचं आहे, तर इथं सेव्ह ऑप्शन येतं, इथं एकदाच क्लिक करायचं, आपली image सेव्ह होऊन जाते. किंवा जर तुम्हाला शेअर करायची असेल तर तुम्ही इथं शेअर बटनवर क्लिक करूनसुद्धा व्हॉट्सअपला किंवा इतर कोणत्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जर शेअर करायची असेल तर शेअर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही image तयार करू शकता. Thank you.